महाराष्ट्रातील ठाणे शहरातून एक हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आलंय. आपल्या मुलाला थोडी जखम जरी झाली तरी त्याला वेदना आईला होतात असं म्हटलं जातं. ठाणे शहरातील दिवा परिसरात एका आईनं आपल्या साडेचार वर्षाच्या मुलीला अगदी गंभीर पद्धतीनं मारहाण केली. फक्त मुलगी जेवत नसल्यामुळे आईकडूनच तिला इतक्या वाईट प्रकारे मारहाण करण्यात आली आहे. त्या आईनं आपला निरागस मुलीला फक्त मारलंच नाही तर स्टीलच्या रॉडनं वार केला. दिवा शहरातील साबेगाव परिसरात ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडल्याचं समोर आलंय. आईकडून लहान मुलीला मारहाण होत असताना महिलेच्या मोठ्या मुलीनं आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवला. आई मुलीला स्टीलच्या रॉडनं मारत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय. इतकंच नव्हे तर त्यावेळेला ती महिला आपल्या मुलीच्या नितंबावर सुद्धा पाय ठेवताना दिसते. हा व्हिडिओ समोर येताच घटनेचं गांभीर्य आणखीन वाढत असल्याचं समोर येतंय. दिवा पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच ते थेट घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आरोपी महिलेला मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी महिलेचं नाव यशोदा ब्रह्ममया गोदीमेटाले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर आरोपीचा जबाब नोंदवण्यात आला. पीडित मुलीच्या आजीनंच आपल्या सुनेविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली.
अ, काल दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुमारास अ, दिवा पोलीस चौकीतील पोलीस अंमलदार यांना एका दक्ष नागरिकांना फोन करून कळवलं की B R Nagar, B R Mhatre building, Sabegaon, Diva पूर्व या ठिकाणी एक महिला ही आपल्या चार वर्षाच्या मुलीला मारहाण करते म्हणून माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी तिथं विचारणा केली. शे- शेजारचे लोक त्यांच्याकडे विचारणा केली असता एक महिला नामे यशोदा गुडी मिट्याला, अ, ती तिची लहान मुलगी, मुलीचं नाव तन्वी आहे, वय चार वर्ष, तिला मोठ्या चमच्याने मारहाण करत असल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्यानंतर सदरबाबत चौकशी परिपूर्ण चौकशी केली असता त्यामध्ये सदर मुली मुलगी ही तिच्या पहिल्या पतीपासून झालेलं अपत्य होतं आणि आता सध्या तिचा जो दुसरा नवरा आहे संजय देवेंद्र, तो सध्या बेंगलोर येथे नोकरीला आहे आणि त्याच्यापासून त्याला अगोदर पूर्वीच्या लग्नापासून झालेले चार मुलं, पाच मुली आहेत, ते चार मुलं सोबत राहिले आहेत. त्या मुलांनी देखील मारहाण करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. सदरबाबत तिची जी मुलगी आहे, सावत्र मुलगी, जया नाव आहे, सतरा वय आहे, तिनं सदरबाबत व्हिडिओ काढून ठेवलेले आणि त्यांनी सदरचा व्हिडिओ तिची त्या बळीत मुलीची आजी जी अँटॉफिल येथे राहिला आहे तिला तो व्हिडिओ पाठवला. त्यानंतर ती आजी जया नाव, अं, जया गुडी मेटाला राहायला सायन कोळीवाडा अँटॉफिल, त्यांनी येऊन सदरबाबत पोलीस स्टेशनला काल तक्रार नोंदवली. त्या तक्रारीत तिचा सविस्तर जबाब नोंद करून त्या जबाबावरून मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक अकरा साठ पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक तसेच जे जे ऍक्ट पंच्याहत्तर या कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपनीय श्री अनिल अनिल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सर, नेमकं आईने कशामुळे मारलं, काय निष्पन्न, काय सांगितलं का आईने कशाला मारलं त्या मुलीला?
सदरच्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि तिच्याकडे अजून चौकशी अद्याप चालू आहे. त्याच्यातून नेमकी मारण्यामागचा उद्देश काय होता हे अजून निष्पन्न झालेलं नाही. निष्पन्न झाल्यानंतर तशी पुढील कार्यवाही करीत आहोत.